खूप व्यक्तींकडून तसेच पेपरमध्ये गुरुपुष्यामृत योग हा शब्द ऐकला किंवा वाचला जातो, पण हा दिवस काय आहे, याचं महत्त्व काय, तसेच या दिवशी काय करावे, या सर्व प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व पाहूया. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग येतो. गुरुवारी शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि फळदायी योग बनतो. पुष्यचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. गुरुपुष्यामृत योग हा सर्व कार्यास शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. गुरुपुष्यामृत योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करणे शुभ मानले जात नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. अशुद्धतापासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ आहे. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसं की नवीन व्यापाराची सुरुवात करणे, नवीन कामे हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात. देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपादृष्टी मिळते. जर आपणास नेहमी कुठल्याही कार्यात अपयश येत असेल, जसं की नोकरी, व्यवसाय, घरातील काही कामे, काही बंद झालेले कार्य सुरू करायचे असेल तर गुरुपुष्यामृत योग हा लाभदायक ठरू शकतो. या दिवशी केलेले जप, तप, ज्ञान, धर्म, दानधर्म फार मोठे फळ देणारे असतात. गुरुपुष्यामृत योग वर्षभरातून फार कमी वेळा येतो. नक्कीच तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व समजले असेल. मग यानंतर जेव्हाही गुरुपुष्यामृत योग येईल तर जरूर थोडे तरी सोने खरेदी कराल. तसेच कोणतेही थांबलेले काम असेल तर याच दिवसापासून सुरुवात करा. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.